महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान जाहीर केलेलं आहे. या अभियानचा कालावधी 17 सप्टेंबर 2025 पासून 31 डिसेंबर 2025 या कालावधीपुरता आहे. यामध्ये प्रत्येक ग्रामपंचायत, जळगाव जिल्ह्याचे प्रत्येक ग्रामपंचायतला माझी विनंती राहील की आपण या अभियानामध्ये सहभाग नोंदवावा आणि चांगला काम करून आपलं नामलौकिक जिल्हा, विभाग आणि राज्य स्तरावर करून घ्यावा. सर्व तरुण आणि तरुणाई सरपंचाला मोठी संधी या ठिकाणी आहे की तुमच्या चांगले कामाच्या माध्यमातून या अभियानमध्ये गावाचा विकास पण आपण करू शकतो, सुशासन आपण त्या ठिकाणी आणू शकतो आणि आपल्या गावाचं नाव पूर्ण राज्यापर्यंत आपण नामलौकिक करू शकतो. या संधीला सोडू नका, ही माझी आपल्या सर्वांना विनंती आहे. या अभियानमध्ये 7 निकष आहे. प्रत्येक निकषाचा प्रत्येक सरपंच आणि ग्रामपंचायतची बॉडीनी अभ्यास करून घ्यावा. आपले ग्रामपंचायतच्या बैठकीमध्ये या निकषचे अनुषंगाने एक आराखडा तयार करून घ्यावा. या आराखड्यामध्ये काय काय काम असू शकते, कसं कसं आपण करू शकतो, त्या आराखडा व्यवस्थित तयार करून त्या निकषानुसार या आराखड्यामध्ये गावामध्ये कसं काम होईल याचं नियोजन करून घ्या. याच्यासाठी लागणारे निधी आपले 15 वित्त आयोग असेल, स्वनिधी असेल, या देणगीदारांकडून काही दानशूर व्यक्तींकडून काही देणगी घेण्याचा विषय असेल, याच्यामध्ये आपण एकत्रित करून चांगले कामाचा विकास करण्याचा प्रयत्न करू घ्या. तिसरा विषय आहे की एक वेळा आपला आराखडा तयार झाला, पूर्ण गावाला विश्वासात घेण्याचा प्रयत्न करा. त्याच्यामध्ये ग्रामसभा आयोजन करणे, त्याच्यासाठी 2 ऑक्टोबरच्या दिवशी होणारे ग्रामसभावर विशेष लक्ष देण्यात यावं. त्या ग्रामसभामध्ये तुम्ही जो आराखडा तयार केलेला आहे त्या आराखडामध्ये कसं काम करता येईल त्याबद्दलचं नियोजन कृपा करून आपण सर्वांनी करावं. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की या आराखडा तयार झाल्यानंतर पूर्ण गावाला विश्वासात घेतल्यानंतर याची अंमलबजावणी योग्य रीती करण्याचा पूर्ण प्रयत्न करा. या काम 31 डिसेंबरपर्यंत पूर्ण होणं पाहिजे. या कामामध्ये फक्त बांधकाम नसतो, परंतु कार्यालयाचं सुशासन पण आहे. त्याच्यासाठी आपले ग्रामसेवक सोबत बसून प्रत्येक ग्रामपंचायतचे प्रत्येक कागदपत्राला कसा आपण चांगला करू शकतो, कसं चूकमुक्त करू शकतो, कसा आपला नमुना नंबर 8 जिवंत करू शकतो, म्हणजे एकही मृत व्यक्तींचं नाव या नमुना नंबर 8 वर नसावा, असं करून प्रत्येक विषयाबद्दल आपण व्यवस्थित लक्ष देऊन काम करा. माझी सर्व ग्रामपंचायत, जळगाव जिल्ह्याच्या प्रत्येक ग्रामपंचायतला विनंती आहे की आपण डोंगराळ भागाचे असेल या म्हणजे शहराजवळचे ग्रामपंचायत असेल, आपण दुर्गम भाग असेल या कुठलेही मोठे ग्रामपंचायत असेल, प्रत्येक ग्रामपंचायतनी याच्यामध्ये सहभाग नोंदवून एकत्रितपणे जळगाव जिल्ह्याच्या विकास दराला एक चालना देण्यासाठी प्रत्येकाने मेहनत घेण्यात यावा. आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.